छान मेकअप केला त्याच्या मम्मीने हो का. मेकअप आर्टिस्ट बघा इथं बसल्यात हो का. वरती बघा आर्टिस्ट.
हाय. पिन द्या दीजिए, पिन द्या पिन.
हां.
पिन.
हे बघा आमचं चिकडं.
पिन द्या पिन.
नरे.
हाय हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. ही बघा, आज आमच्या सोसायटीमध्ये फॅशन शोचा प्रोग्राम आहे. तर मी दीदीचा लुक कसा केलाय बघा. जीन्सच्या पॅन्टीवर टॉप, म्हणजे ओढणी वेअर केलेले आहे आणि पर्स वगैरे घेतलेले, घड्याळ, वॉच घातलेला आहे दीदीने माझ्या. बघा, मस्तपैकी लुक केलेला आहे माझ्या प्रिन्सेसचा. <coughs> आणि मला इतका खोकला येतोय ना, काय बोलू. तिला कसा लुक?
कसं वाटलाय? छान ना?
जरा असं.
Thank you.
चला.
थांबा की, इथे लावले पिन. तर माझी लेक कशी वाटती सर्वांनी सांगा आणि तिला शुभ आशीर्वाद द्या सर्वांनी छानपैकी लेकराला माझ्या.
8 वाजले.
हा, माझं द्या.
हो का माझं?
तिला लॉंग वेअर मी आणलेले. चला चल चल, नाव द्यायचंय, चल चल.
आता परफ्यूम मारायला गेल्यात मॅडम. चला की हो मॅडम. मेकअप आर्टिस्ट चला.
वडणी कुठे आहे?
इथं आहे ना.
आहे.
या जाऊन.
तिथं नाव दिली जाऊन.
हो हो.
जा तुम्ही.
मी जाऊ? तुम्ही काय करताय माझं?
मला म्हणणार.
हाय. हो का, जा या दीदी. हो का, नुसता नटलाय चेंडू.
मला बक्षीस भेटणार आहे, पक्षी.
बक्षीस भेटणार आहे, बक्षीस.
चला.
ना.
चला, ओढणी कुठे आहे?
ओढणी आहे.
हं. माझा अवतार बघा, पुरीला नटवण्यातच वेळ गेला माझा. आता दीदीचं नाव देऊन यायचं. चल चला कुलूपला.
चला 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 चला.
मी दाखवायचं.
ओ रुपाल ताई, ताई, दीदीला बघा लवकर, म्हणजे मी खाली घेऊन चालली आहे. आले का? थांब, दाखवतो. बघ बाई, दीदीला, काकूला दाखव, त्याच्यावर पुढं पाऊल दाखवा ना.
मस्त.
दाखव काकांना, तो काका बघतो.
फॅशन शो आहे खाली पोरांचा, तिकडे चालू आहे. छान दिसते का?
हा, छान.
चला. <coughs> काकूच्यात लय जीव. काकूला दाखव.
होय, छान. ती नथनी जरा खाली आली का?
खाली आली का काय हाय ना जरा. चला, अवघडे फॅमिली हाय. <laughs> चला. बघा माझी प्रिन्सेस कशी दिसते.
हाय प्रिन्सेस.
थांब तिथं वरती वर वर.
जरा जा आपण. हा.
या सर्वांनी आरतीला या. लाईट बीट काय गेली नाहीये, लिफ्ट मध्ये लाईट नाहीये आमच्या, ती शॉर्ट सर्किट झाल्यामुळे बंद झाली. चला आता तुम्हाला दाखवते मी. या. काय आवडतं? काय आवडतं? पवार मावशी. काढूया. हा.